नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे नव्याने सुरू झालेले योगशास्त्र पदवीधर विभागाचे उद्घाटन केल्यानंतर मंत्री श्री चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित विद्यार्थी, शिक्षक यांच्याशी संवाद साधला आणि महत्त्वपूर्ण घोषणा केली, ती म्हणजे आता मुलींना मिळणार आहे मोफत शिक्षण. याविषयी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. तर मित्रांनो या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. यासाठी लागणारे कागदपत्र काय काय आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण आता चालू करू. मित्रांनो.
असं आहे की आता मी जी घोषणा करेन त्यामुळे तुम्ही डबल टाळ्या वाजवाल. जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला medical, engineering, law, M B A सहित कुठल्याही कोर्सला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. एकनाथजी शिंदेना सुरुवातीला वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप शुभेच्छा देतो. तसे माझे एकनाथजी, त्यांनी मला रात्री दोनला फोन केला. तर मी मुळात घाबरलो की रात्री दोनला सी एम फोन करतात म्हणजे काहीतरी महत्त्वाचं असेल. फोन वाजत होता सी एम. म्हटलं हां सर. तर म्हणाले की दादा आत्ताच परभणीला एका मुलीने आत्महत्या केली आहे आणि चिठ्ठी सापडली की ज्या चिठ्ठीत ती असं लिहिते आहे की सरकार माझी आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांची निम्मी फी भरते, मेडिकल इंजिनिअरिंग सहित, अगदी डीम युनिव्हर्सिटी सहित, याबद्दल आभार, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नाहीत. चार वेळाला मला त्यासाठी कॉलेजने, विद्यापीठाने बाहेर काढलं, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. ते रात्री दोन वाजता मला हे सांगतात. तर म्हटलं सर ही खूप वाईट घटना आहे. त्यामुळे वाईट घटना काय, उद्या सकाळी सात वाजता आपल्याला घोषणा करायची आहे की महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर फी भरावी लागणार नाही. म्हटलं सर हे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा कायदा असतो, तुम्ही पहिलं बोलायचं असतं मग कायदा होतो. तरी माझं असं मत आहे की थोडं मला वेळ द्या कॅल्क्युलेशन करायला की आपण निम्मी फी भरतो तर किती भरतो, पूर्ण फी भरली तर किती लागतील. तुम्ही you believe दिवसभरात चार वेळा फोन आला, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही. आणि मग मी त्यांना कॅल्क्युलेशन सांगितलं आणि त्यांनी ऑन स्पॉट निर्णय दिला की दादा, मी त्यांना दोन भाग सांगितले. मराठा आंदोलन खूप जोरात चालले, म्हटलं मराठा समाजातल्या मुलींची निम्मी फी भरतो ती पूर्ण भरली तर तीनशे कोटी लागतील आणि सगळ्या मुलींची भरली, जात धर्म पंथ भाषा काही नाही, सगळ्यांची भरायची तर अजून सातशे कोटी लागतील.
आता हजार कोटी ही तशी छोटी अमाऊंट नाही, पण ते म्हणले डन, फाईल मूव्ह करा. आणि निर्णय झाला की ह्या जूनपासून या महाराष्ट्रातल्या कुठल्याही माझ्या बहिणीला मेडिकल, इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निक जेवढे जेवढे सहाशे बेचाळीस कोर्सेस आहेत, नव्याने दोनशे कोर्सेस आपण वाढवतो आहोत की ज्याला निम्मी फी पण नव्हती, म्हणजे त्यात बी सी एस वगैरे आहे ते पण आपण वाढवतो आता. अशा आठशे कोर्समध्ये मुलींना एक रुपयाही फी भरावी लागणार नाही.
येत्या जूनपासून राज्यात ज्या मुलींच्या पालकांचे आठ लाखांपेक्षा कमी उत्पन्न आहे त्यांना मेडिकल असो की इंजिनिअरिंग जवळपास सहाशे अभ्यासक्रमांचं शिक्षण मोफत दिलं जाणार आहे. राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घोषणा केली आहे.
सहाशे बेचाळीस कोर्सेसला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना निम्मी फी सुरू झाली. मध्यंतरी परभणीला एका मुलीने आत्महत्या केली, त्या चिठ्ठीमध्ये तिने असं लिहिलं की माझी निम्मी फी सरकार भरते त्याबद्दल धन्यवाद, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नसल्यामुळे मी आत्महत्या करते. त्यावर अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी हा निर्णय केला की आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या एस सी एस टीला तर ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट फी माफ आहे, ओबीसी आणि आर्थिक मागासातल्या मुलींची शंभर टक्के फी माफ करायची. मेडिकल इंजिनिअरिंगच नाही तर डीम युनिव्हर्सिटी सहित सर्व फी सरकार भरणार.
तर चंद्र
नमस्कार मित्रांनो, राज्यातील मुलींना अभियांत्रिकी, तंत्रशिक्षण, वैद्यकीय इतर अभ्यासक्रमांना जून दोन हजार चोवीस पासून कोणत्याही प्रकारची फी भरावी लागणार नाही अशी माहिती राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुक्रवारी दिलेली. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील पदवीधर शिक्षणशास्त्र विभागाच्या इमारतीचे आणि नव्याने सुरू झालेल्या योगशास्त्र पदवीधर विभागाचे उद्घाटन केल्यानंतर मंत्री श्री चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित विद्यार्थी, शिक्षक यांच्याशी संवाद साधला. मित्रांनो मित्रांनो चंद्रकांत पाटील यांनी भाषणापूर्वी विद्यार्थी व प्राध्यापकांनी त्यांचे प्रश्न प्राथमिक स्वरूपात मांडावेत असे आवाहन केले. जामनेर तालुक्यातील एका विद्यार्थ्याने गरीब विद्यार्थ्यांना स्वस्त दरातील वसतिगृह व भोजन कमी शुल्क अशी सवलत मिळवण्याची मागणी केलेली आहे. मित्रांनो, पाटील यांनी दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातील एकाही विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या अभ्यासक्रमासाठी कोणतेही शैक्षणिक शुल्क भरावे लागणार नाही. जवळपास आठशे अभ्यासक्रमासाठी ही सवलत लागू राहणार असल्याची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला मेडिकल, इंजिनिअरिंग अशा कुठल्याही कोर्सला एकही रुपये फी भरावी लागणार नाही. तर दुसरं आहे, महाराष्ट्रातल्या मुलीला आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर फी भरावी लागणार नाही आहे. मुलींना मेडिकल, इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निक अशा आठशे कोर्सेसला फी भरावी लागणार नाही. मित्रांनो, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असावे आणि फक्त महाराष्ट्रातील मुली या फ्री शिक्षणासाठी पात्र असणार आहेत. बाकी कोणतीही मुली या योजनेसाठी लाभार्थी नसणार आहेत. आता ह्याच्यासाठी कागदपत्र काय लागणार आहेत ते सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी लागणारे कागदपत्र कोणते ते मी आता सांगतो, ते ऐकून घ्या किंवा लिहून घ्या. एक पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे दाखला, डोमासाईल प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, मार्कशीट शीट आणि पासपोर्ट साईज फोटो. मित्रांनो, हे तो एवढे कागदपत्र तुम्हाला तिथे द्यावे लागणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलींना मोफत शिक्षण या योजनेबद्दल माहिती दिलेली आहे, जसे की योजना काय होती, कोणाला लाभ घेऊ शकतो. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि जर चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.